आपण सर्व माझ्या आई वडिलाच्या जयंतीच्या या ठिकाणी आपण आलेला आहात. वास्तविक पाहता गेली वीस पंचवीस वर्षापासून आम्ही सर्व भांडव भावंड आमच्या आईवडिलाचे पुण्यस्मरण करतो, परंतु आता महाराज म्हणाले की आता हे अण्णा काही करा, पाच दिवसाचं झालं पाहिजे. माझं दुमत नाही, पण सर्व पंचकृषीतून लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले पाहिजेत. पाच दिवसाचं आपण करू, मोठ्या प्रमाणात यायला पाहिजे. वास्तविक पाहता ज्या आईवडिलांनी आम्हाला हे ज्ञान दिलं, जीवनात उभं केलं, त्यांच्यासाठी करणं हे काही महत्त्वाचं आहे. आणि म्हणून महाराजांनी म्हटलं त्याप्रमाणे आपण सर्व गायक, वादक, हार्मोनियम सगळेच त्या सप्त्याला निश्चित याल. कामाचे दिवस आहेत, सध्या ऊस लावलेले आहेत, पाणी सुटलेले आहे, तण आहे मोठ्या प्रमाणात,
म्हणून दोन दिवस कट केले, पाचच.
म्हणून मला वाटतं की आज गोपाळला कसा वेळ मिळाला की, कारण ते मी बघतो चोवीस तास त्या शेतामध्येच असतो आणि कारखान्याच्या बाजूला. ठीक आहे, या निमित्तानं जी आम्हाला आमच्या वडिलांनी शक्ती दिलेली आहे त्या शक्तीप्रमाणे आपल्या या सर्व परिसरातील शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं, शेतकऱ्यांना चांगले दिवस यावेत. अगोदर पूर्वीच्या काळामध्ये आपला शेतकरी ऊस लागवड करायचा, परंतु तो तो घेऊन जाण्यासाठी अतिशय कुठं कुठं पळून पळत जाऊन परेशान व्हायचा. शेवटी काही वेळ अशी वेळ आलेली आहे माझ्या शेतकऱ्यावर की तो ऊस तोडून बांधावर टाकावा लागलेला आहे.
म्हणून आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण शेतकऱ्यासाठी कारखाना उभा केलाय. मला वाटतंय आपल्याला या तीस चाळीस गावातल्या शेतकऱ्यांना कुठेही कुणीकडेही जाण्याची गरज लागणार नाही. मात्र एवढंच आहे की तो ऊस ते मी तारखेवर आणि त्याचं काय रिकव्हरी हे बघूनच त्या ठिकाणी घेतल्या जाईल. म्हणून कोणत्याही शेतकऱ्याला कुठेही अडचण येणार नाही. हे जे म्हटलं म्हटलं ना मी, ह्या चाळीस पन्नास खेड्यातल्या लोकांना कसल्याही प्रकारची काही अडचण येणार नाही. पण मी प्राधान्य मात्र जो शेअर्स होल्डर असेल, शेअर्स होल्डर त्याला प्राधान्य राहील आणि त्याच्या तारखेला त्यांनी कारखान्याकडे चकरा मारण्याची सुद्धा गरज लागणार नाही. त्याच्या तारखेला अगोदरच चार दिवसानं त्या शेतकऱ्याला फोन येईल, मोबाईलवर येईल की आपली तारीख आलेली आहे, आम्ही इतक्या इतक्या तारखेला आपला ऊस तोडून नेणार आहोत, आपण तिथं रस्त्याची व्यवस्था करा. नसता पुन्हा म्हणतात रस्ता बी कारखान्यानं करावा. तसे रस्ते करून दिले खूप, पण तुमच्या शेतात येण्यासाठी बघा, नसता बाकी आम चौकड रस्त्याचं हे जाळं पसरलेलं आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना पाणी आहे त्यांनी निश्चित आपण ऊसाची लागवड करावी. आपल्या ऊसाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पण तारखेवरच मी ऊस घेऊन जाईल. कुणी कितीही जवळचा असेल, कुणी कितीही पाहुणा रावळा काही असेल, त्याचा तिथं विचार होणार नाही. तारखेवरच ऊस जाईल, तारखेवरच त्याचं सगळं होईल. आणि पेमेंट इतर कारखाने पंधरा दिवसाला म्हणतात, पण देतात दोन दोन महिने, तीन तीन महिने. बरोबर आहे का? दोन दोन महिने, तीन तीन महिने. आपला पंधरा दिवसाच्या पुढे सोळावा एकही दिवस जाणार नाही अगोदर पेमेंट. कारण ज्या शेतकऱ्यासाठी गेली चाळीस वर्षापासून मी झगडतो आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत आहे, त्याच्यासाठी आज त्यांना म्हणून मी या सगळ्या गोष्टीचा विचार केला, आमच्या सहकार्यांनी बरोबर चर्चा करून विचार केला, आम्ही घरामध्ये बी सर्वांना विचार केला आणि म्हणून या कारखान्याची उभारणी आपण केलेली आहे. या वर्षी ऊस कमी होता म्हणून गाळपाला आपण सुरुवात केली नाही. चाळीस पन्नास हजार टन ऊस होता, पण त्याच्यावर जसं आता इथं म्हणणं बरोबर नाही, पण ते जनावर मेल्यानंतर गिधाड चौकून येतात, तसं या परिसरातल्या ऊसावर सगळ्या कारखाने जवळजवळ सहा सात कारखाने या ऊसावर येऊन तुटून पडले, कारण चौकड त्यांच्याही भागाने ऊस नव्हता. आता यावेळेस यावर्षी पाऊसकाळ खूप झाल्यामुळं त्यांच्याही भागात ऊस भरपूर आहे, ते काय आता तुमच्याकडे कोणी येणार नाही. आणि मग कुणाची वाट न बघता माझ्यासमोर मी मारुतीच्या मंदिरासमोर उभा राहून सांगतो, आपण सर्व साक्षाला आहेत, मी कुणालाही दुजाभाव देणार नाही. गावातला असो बाहेरचा असो कुणालाही दुजाभाव देणार नाही. त्या ठिकाणी माझ्या कारखान्यात कसलंही राजकारण चालणार नाही. फक्त माझ्या डोळ्यासमोर शेतकरी राहील आणि शेतकरी म्हणूनच मी त्यांना न्याय देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आपल्या सर्वांची साथ राहावी, आपल्या सर्वांचं सहकार्य राहावं, एवढं या निमित्तानं बोलतो. कारण मी तर म्हटलं ना सुरुवातीलाच, जर आई वडिलांच्या पुण्याईमुळेच मी ते करू शकलेलो आहे. आणि म्हणून हे एवढं मोठं उभं करणं एवढं सोपं नाहीये. आज सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या पुढे जवळपास रक्कम म्हणजे काही सोपं नाहीये. आज कोटी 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 हा कुठं आपण चार पाच हजाराकडे दहा हजाराकडे जरी म्हणलं तर प्रयत्न होताना करतो, ते ते तो प्रश्न असा होतो.
कोटी म्हणा कोटी.
म्हणून आपल्याला कधी कोटी मागायचा विषयाचा संबंध नाही ना.
महाराज काय
आपण कुठं हजारावरचे माणसं, पण आता कोटीवर आलेलं आहे.
महाराज काय म्हणले? मी काय म्हणलं ऐका ना. महाराज काय म्हणले? सत्तर पंच्याहत्तर कोटी यांना हजारासारखे वाटायले.
मला हजारासारखे वाटायले म्हणजे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं वाटायले, माझ्या नाही,
असंही पाहिजे.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आणि महाराजांना
अण्णा आहेत ते बोलते ना.
महाराजांना मी काही कुठंच कमी पडलेलो नाही.
पण महाराज, एक मला दुःख वाटलं, तुम्ही बोलताना सुरुवातीला जे बोललात की आता दक्षिणाचं कुठं आहे, काय कसं आहे काय, तुम्हाला कधीच आम्ही परत पाठविलेलं नाही, कुठंच नाही. आणि हा तर कार्यक्रम आहे, कार्यक्रम नसताना सुद्धा तुमच्या पाठीशी मी खंबीरपणाने उभा राहिलेलो आहे सगळ्या गोष्टीनं. आहे किंवा नाही हे महाराजांनी सांगावं पुन्हा माझं भाषण झाल्यावर. आणि म्हणून या सर्व परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना मी तेच म्हटलं की त्याप्रमाणे आपण आता आपापल्या ह्याची विहिरी पाडा, आजूबाजूला खूप विहिरीचं चालू प्रमाण आहे. हे आत्माराम भाऊ कराडे तिथं सरपंच झाले ते गोपाळपूर माळहिवरा, या वर्षी त्यांनी पन्नास विहिरी दिल्या, एक रुपया न घेता, एक रुपया न घेता. आपण तर घेतच नाही, मांडेकरचा तर काही विषय नाही, आजपासून नाही, पुरातन काळापासून नाही काही घेणं देणं. पण माळहिवऱ्याला जे चालायचं तर ते आत्माराम कराडनं थोडं बंद केलं असता लोकांना. तसं परिसरामध्ये सुद्धा आहे, नागपिंपरीला बी नाही, जरा बोधेगावला चालतंय जरा चमचुम चमचुम, पण बाकी ठिकाणी जरा नाही. मग ते असोलांबा असू द्या, वाघाळा असू द्या, पुन्हा नंतर कावळेचवाडी असू द्या, बाकीच्या ठिकाणी मला काही दिसत नाही. असल्यावर तर मला फोन येतोय फट करून या सगळ्या पंचक्रोशीतून बऱ्याच ठिकाणी. आणि म्हणून याही सगळ्या गोष्टीनं पाण्याची व्यवस्था आपल्या झालेली आहे. यावर्षी पाण्याची जी व्यवस्था आहे चांगल्या प्रमाणे आहे. मागच्या वर्षी सुद्धा महाराज, मागच्या वर्षी सुद्धा जे या दोन चार गावांचं झाले नुकसान, मग मांडेखेल असेल, माळहिवरा असेल, गोपाळपूर असेल, तरडोळी असेल, आसोलांबा असेल, दवनापूर असेल, वानटाकळी असेल, या पाच सात आठ गावांचं कमी जास्त नागपिंपरी, कारण काही पाईपलाईन आहेत ना तिकडं, ते पाणी खरं म्हटल्यानंतर बंद करण्याची गरज नव्हती शेतकऱ्याच्या मोटारी, पण बंद केल्या गेल्या. त्याच्यामुळं असलेले ऊस सुद्धा शेतकऱ्यांना मोडावं लागले, नांगरावं लागले, सगळं त्याचं हे करावं लागले पाणी असताना सुद्धा. आता फक्त प्रश्न होता परळी शहराला पाणी पाहिजे, परळी शहराला पाणी पाहिजे म्हणून म्हणून मी जरा गप्प बसलो की परळी शहराला पाणी या, खरंच मागं पाऊस नव्हता पण आपला तलाव भरलेला होता. पण मी म्हटलं की बाबा आता पुन्हा परळीकर पुन्हा आमच्या अंग अंगावर येतील, <laughs> काही परळीकर बी आहेत अंगावर येतील, म्हणून मी गप्प बसलो. एवढ्या माझ्या शेतकऱ्याच्या या सात आठ गावच्या नुकसान झालेलं मी माझ्या उघड्या डोळ्यानं बघून सुद्धा गप्प राहिलो. केवळ परळीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी समोर केला म्हणून.
पण यावर्षी असं होणार नाही, मी जाहीर सांगतो. कारण तुम्ही सावत्र भावनाची वागणूक देऊ नका ना कोणाला. समजा ठीक आहे, नागापूर हे गाव माझा काही दुश्मन नाही, इथे माझे लोक आहेत, मला कार्यकर्ते आहेत, माझे सगळे लोक आहेत, त्यांच्या मात्र पाच सातशे मोटारी चालू रात्रंदिवस, ते वरून पाणी घेऊन, त्यांना लाईटची गरज नाही, रात्रंदिवस आजही चालू आहे. म्हणून मी परवाच तहसीलदारला आणि डेप्युटी कलेक्टरला सांगितलं की तुम्ही पाण्याचं पुन्हा म्हणताल की पाण्याचं नियोजन, पाणी संपलेलं आहे, पुन्हा हे बोट हे बंद करा. या परिसरात सगळ्या लोकांनी ऊस लावलेला आहे, पाणी बंद होणार नाही, पाणी बंद होणार नाही. तुम्ही अगोदरच सर्व गोष्ट सर्व गोष्टी नियोजन करा. हे जे काय पाणी वेस्ट जात आहे, तुम्ही त्यांना पाणी घ्या, आठ दहा तास घेऊ द्या, घ्या, माझं दुमत नाही त्यांनी बी, पण रात्रीचं सोडून द्यायचं पुन्हा कुठे बी, रात्रभर पाणी चाललेलं आहे, हे असं नकोय. म्हणजे ते रात्रभर जातंय पाणी कुणीकडे आणि त्याचा नुकसान या परिसरातल्या बाकीच्या लोकांवर होतोय. म्हणून असं होता कामा नये. आपण बी शेतकऱ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे, परिसरातल्या जागरूक राहिलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आता महाराज बोला, पुन्हा बोलता येते.